जय जय रघुवीर समर्थ. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना नीववावे. जय जय रघुवीर समर्थ. आज आपण मनाच्या श्लोकाच्या या पर्वामध्ये आठव्या श्लोकात प्रवेश करतो आहोत. माणसाचा जन्म आणि माणसाचा मृत्यू दोन्हीही निश्चित बिंदू आहेत आणि आपला प्रवास जन्मापासून ते मृत्यूपर्यंत होणार याची खात्री प्रत्येकाला असायला पाहिजे. तो किती वर्ष असेल याची आपल्याला काही शाश्वती देता येत नाही. या जीवनयात्रेला जर का काहीच निश्चिती नसेल तरी सुद्धा जे काही अल्पायुष्य आपल्याला लाभलेलं आहे त्या जीवनयात्रेच्या त्या प्रवासावर आपल्याकडनं असं कार्य व्हावं की आपली कीर्ती, आपले विचार, आपलं कार्य मागं उरली पाहिजे. जिवंत असताना तुम्हाला भलेही चार मित्र नसतील, परंतु तुमचं कार्य एवढं मोठं असायला पाहिजे की तुमच्या अंतयात्रेला जनसमुदाय लोटला पाहिजे. त्यामुळे एक लक्षात ठेवा, जोवर हा देह आहे, जोवर ही बुद्धी आहे, जोवर हे मन आहे, तोवर आपण प्रचंड मोठं कार्य उभं करू शकतो याची प्रत्येक मनुष्याने अगोदर खात्री बाळगावी. अहो, ज्ञानेश्वर माऊलींचं याच महाराष्ट्र भूमीमध्ये सगळ्यात मोठं उदाहरण आहे की त्यांनी किती कमी वयामध्ये ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ लिहून ठेवला. हरिपाठ प्रत्येक वारकऱ्याच्या मार्गदर्शनासाठी लिहून ठेवला. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये असंख्य लेखक, कवी होऊन गेले जे आजही आपल्याला प्रेरणा देत आहेत. या महाराष्ट्र भूमीमध्ये असे असंख्य संशोधक होऊन गेले आणि होत राहतील जे आपल्याला कदाचित पिढ्यान पिढ्या प्रेरणा देत राहतील.
या महाराष्ट्र भूमीमध्येच नव्हे तर या भारत भूमीमध्ये कित्येक हजार वर्षांपूर्वी उपनिषद लिहिल्या गेली, ते ऋषी आजही आपल्याला प्रेरणाच देत आहेत. याच भारत भूमीमध्ये गौतम बुद्धाने जी शिकवण दिली त्यात आज त्याला आज पूर्ण जगभर फॉलोअर्स आहेत. याच भारतभूमीमध्ये भगवान महावीराचे सुद्धा प्रचंड प्रचार प्रसार करणारे भक्त आजही आहेत. जीवन यात्रा चालू असताना जे कर्म आपण करू त्या कर्माची सिद्धता आणि सिद्धी एवढी असावी की आपल्या नंतर, आपण देह ठेवल्यानंतर आपल्या कार्याचा सर्वसाधारण जनमानसाला प्रचंड उपयोग व्हावा, ही स्वतःच्या मनामध्ये मूल्यवान विचार रचना करणं आपले कर्तव्य आहे, असं स्वामी पहिल्याच ओळीत सांगतायत. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. आपण रतन टाटा गेले म्हणून दुःख करत बसत नाही. रतन टाटा, त्याच्या आधीचे जमशेदजी टाटा, या सगळ्या लोकांनी भारताला जे दिलं ते आपण आजही भोगतो आहोत. म्हणून जन्माचं सार्थक तेव्हाच जेव्हा जीवात जीव आहे तेव्हाच आपण आपल्या कर्मश्रेष्ठतेला सिद्ध करण्यासाठी मनाने, बुद्धीने आणि शरीराने तयार असायला पाहिजे. हा मेसेज पहिल्याच ओळीत समर्थ रामदास स्वामी आपल्याला देत आहेत. आणि पुन्हा वरून सांगतायत, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मागं सांगितलं होतं मी श्लोकात पहिल्याच की सज्जन याचा अर्थ जो सत्याचा शोध घ्यायला तयार आहे अशी व्यक्ती. म्हणून सांगतायत मन हे सज्जन असावं, सत्याचा शोध घेण्यासाठी तयार असावं. आणि क्रिया म्हणतायत म्हणजे तेरे हरी खाटल्यावरही नाही, तुम्हाला कर्म करावे लागेल, क्रिया करावी लागेल, भरपूर कार्य उभं करावं लागेल, ती क्रिया धरावी लागेल, म्हणजे तो संकल्प मनात धरावा लागेल, म्हणजे त्या मार्गावर चालत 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 आयुष्यभर ते कार्य तुम्ही कराल आणि कदाचित तुमच्या देह त्यागल्यानंतर तुम्हाला महानता मिळेल. देह असेल तर कदाचित तुम्हाला कोणीही ओळख सुद्धा देणार नाही तुमच्या थोरपणाची. आणि या भारताची तर ही कायम पद्धत राहिलेली आहे, परंपरा राहिलेली आहे की मनुष्य गेल्यानंतर त्याचा आपण देव सुद्धा करतो.
त्यामुळे पहिल्या दोन ओळी आपल्याला मनुष्यत्व नव्हे तर अमरत्व फक्त आपल्या कार्यामधून, कर्मामधून, क्रियेमधून मिळणार याचा साक्षात्कार आपल्या मनाला द्या, असं स्वामी आपल्याला आदेश देत आहेत. आणि वर सांगतायत की ज्याप्रमाणे चंदनाचा झाडाचा आपण एक छोटासा तुकडा आणतो, सहाणीवर त्याला व्यवस्थित घासतो, पाणी त्याच्यात टाकतो आणि त्याचा सुवास अवघ्या घरामध्येच नव्हे तर आजूबाजूच्या घरापर्यंत पोहोचतो. त्या चंदनाकडनं आपण शिकायला पाहिजे की झिजलं की सुवास दरवळल्याशिवाय राहत नाही. म्हणून रामदास स्वामी सांगतायत, मना चंदनाचे परित्वा झिजावे. आपण सुद्धा या जगासाठी, या मानव जमातीसाठी, या लोकांसाठी, आपल्या लोकांसाठी सतत झिजत राहावं. म्हणजे फक्त खचून जाऊन, झुरून जाऊन झिजावं नव्हे, तर अत्यंत शक्तिशाली विचार, अत्यंत प्रेरणादायी व्यक्तिमत्व, अत्यंत प्रगल्भ विवेक बुद्धी आणि एक असं कार्य ज्याने लोककल्याण साधल्या जाईल असं आपल्या जिवंत असतानाच्या आपल्या हयातीमध्येच आपल्याला साध्य करण्यासाठी रामदास स्वामी बाध्य करतायत, उजागर करतायत, प्रेरित करतायत. पुन्हा एकदा पूर्ण श्लोक. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना नीववावे. आपल्यामधला जो सत्य शोधक मनुष्य आहे त्याला सदैव शांत, क्लांत, धैर्यशील, संयमी ठेवून त्या धाडसासाठी तयार करावं ज्यासाठी आपला जन्म झाला आहे. आणि प्रत्येक मनुष्याचा जन्म काहीतरी प्रचंड मोठं कार्य उभं करण्यासाठी झाला आहे. हा संदेश आपण इथे घेऊयात. जय जय रघुवीर समर्थ.